चिखली तालुक्यातील सर्वात मोठी बाजारपेठ आणि उद्योग व्यापारासह दुग्ध व्यवसायाचे केंद्र असलेले हे महत्त्वाचे गाव आहे धाड. आजूबाजूच्या बावन्न गावांची अर्थव्यवस्था या गावाशी जोडलेली आहे. जिल्हा परिषद सर्कलचे हे गाव राजकीय दृष्ट्या सुद्धा तितकेच जागरूक आहे. पुरातन इतिहास असलेल्या धाड गावाला आधुनिक काळात मात्र अनेक समस्यांनी वेढले होते. चिखली विधानसभा मतदारसंघाच्या कार्यदक्ष आमदार माननीय सौ श्वेताताई महाले पाटील यांनी मात्र या समस्यांवर तातडीने उपाय करून धाडवासियांना मोठा दिलासा दिला आहे. धाड गावालगत धामणगावकडे जाणाऱ्या रस्त्यावर एक ब्रिटिशकालीन पूल आहे. पावसाचे पाणी या छोट्या पुलावरून वाहू लागले की मराठवाड्याकडे जाणारा रस्ता बंद होऊन नागरिकांचे हाल होत असत. माननीय आमदार सौ श्वेताताईंनी तत्काळ या ठिकाणी नवीन उंच पुलाचे बांधकाम करून धाडगावच्या विकासाचा मार्गच मोकळा केला आहे. असाच एक महत्त्वाचा रस्ता आहे धाड ते मोहोज. या रस्त्यावरून दररोज अडीचशे ते तीनशे शेतकरी बांधवांना प्रवास करावा लागतो. मात्र हा रस्ता इतका वाईट होता की त्यावरून वाहन तर सोडाच, पण माणसालाही चालणे शक्य नव्हते. गेल्या पंचेचाळीस वर्षात या रस्त्याकडे काँग्रेसच्या लोकप्रतिनिधींनी पूर्णपणे दुर्लक्ष केले होते. धाड ते मोहोज या रस्त्याची दुरवस्था लक्षात येताच माननीय आमदार सौ श्वेताताईंनी वेगाने कार्यवाही करत अवघ्या दोन महिन्यात हा तीस फूट रुंद व उत्कृष्ट पाणंद रस्ता बांधून दिला आणि शेतकरी व दूध व्यावसायिक बांधवांचे आशीर्वाद मिळवले आहेत. यासह श्री शालिकराम सरोदे ते श्री गणेश बाजी यांचे शेत हा पाणंद रस्ताही पूर्ण झाला आहे. धाड येथे दररोज सव्वा लाख लिटर दुधाचे उत्पादन होते. मात्र हे दूध विक्रीसाठी नेण्यात डोमरूळ ते धाड रस्ता अतिशय अडचणीचा झाला होता. या समस्येवरही मात करत माननीय आमदार सौ श्वेताताईंनी हा रस्ता रुंद व उत्तम दर्जाचा बांधला असून यामुळे शेतकरी व दुग्ध व्यावसायिकांना मोठा फायदा होत आहे. शेतकरी व व्यापाऱ्यांसाठी महत्त्वाचा असलेला उदयनगर ते धाड, धामणगाव, पारद ते मराठवाड्याला जोडणारा हा रस्ताही सत्तर टक्के पूर्ण झाला असून त्याचे काम प्रगतीपथावर आहे. धाड येथील बस स्थानकाचा प्रश्नही गंभीर होता. प्रवाशांच्या सेवेसाठी माननीय आमदार सौ श्वेताताईंनी येथे नवीन बस स्थानकाचे काम सुरू केले असून हे बस स्थानक लवकरच नागरिकांच्या सेवेत रुजू होईल. धाड गावातील अंतर्गत रस्त्यांचीही दुरवस्था झालेली होती. माननीय आमदार सौ श्वेताताईंनी प्राधान्याने रस्त्यांचे काम हाती घेऊन शिवाजीनगरमधील अंतर्गत रस्ता, छत्रपती संभाजीनगर ते जोशी गल्ली रस्ता, श्रीमती लक्ष्मीबाई शिंदे ते श्री मनोज ठाकरे यांच्या घरापर्यंत रस्ता, छत्रपती संभाजीनगर रस्ता ते श्री गजानन विस्पुते यांच्या घरापर्यंत रस्ता, स्वामी विवेकानंद नगर, बोराडे नगर, श्री गजानन नगर येथील रस्ते बांधून धाडवासियांची मोठी समस्या सोडवली आहे. वॉर्ड क्रमांक सहा मधील अत्यंत वाईट अवस्थेतील व दुर्लक्षित रस्ता बांधण्याची मागणी अनेक वर्षांपासून होत होती.
या मागणीलाही न्याय देत येथेही माननीय आमदार सौ श्वेताताईंनी अंतर्गत रस्ता बांधून दिला आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सामाजिक न्यायाचा आदर्श डोळ्यापुढे ठेवत माननीय आमदार सौ श्वेताताई सर्वच समाज घटकांच्या विकासासाठी प्रयत्न करतात. याच भूमिकेतून धाड येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर सभामंडपाचे बांधकाम त्यांनी पूर्ण केले असून मुस्लिम समाज बांधवांसाठी शादीखान्याची उभारणी सुद्धा झाली आहे. तसेच श्री राम मंदिरासमोरील सभामंडप, सिमेंट बेंचची आसन व्यवस्था, युवकांसाठी व्यायामशाळा ही कामे पूर्ण झाली असून श्री हनुमान मंदिरासमोर भव्य डोमचे काम सध्या प्रगतीपथावर आहे. तलाठी, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक यांना एका कार्यालयात बसता यावे आणि त्यांच्या माध्यमातून जनतेला सुविधा मिळाव्यात म्हणून धाड येथे जनसुविधा केंद्राचे कामही प्रगतीपथावर असून लवकरच हे केंद्र अत्याधुनिक यंत्रणेसह नागरिकांच्या सेवेत रुजू होईल. धाड गावाची वीज समस्या सोडवण्यासाठी आणि ओव्हरलोड टाळण्यासाठी माननीय आमदार सौ श्वेताताईंनी इंदिरानगर फीडरवरून अकरा केव्ही फीडर स्थलांतरित करण्याचे काम सुरू केले असून बोरखेड गावठाणात शंभर केव्हीएचे नवीन रोहित्र सुद्धा बसवून दिले आहे. ऐतिहासिक धाड गावाच्या मधोमध असलेल्या या पुरातन बारवेची अत्यंत जीर्ण अवस्था झाली होती. एकेकाळी ही बारव वर्षभर पाण्याने भरलेली असे. या बारवेला पुनर्वैभव मिळवून देण्यासाठी माननीय आमदार सौ श्वेताताईंनी ग्रामस्थांच्या भरीव सहकार्याने या बारवेतील शेकडो टन कचरा उपसून तिचे सुंदर बांधकाम सुद्धा केले आहे. धाड गावाचा मानबिंदू असलेल्या नवीन वेशीचे बांधकाम माननीय आमदार सौ श्वेताताईंच्या प्रयत्नातून सध्या सुरू असून या कमानीवर छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळाही आरूढ होणार आहे. धाड गावाचा विकास उत्तरोत्तर होत राहावा म्हणून आपली हक्काची बहीण आमदार सौ श्वेताताई महाले पाटील ज्या उत्साहाने कार्यरत आहेत त्याच उत्साहाने धाड येथील नागरिक त्यांना भरभरून मतांचा आशीर्वाद देतील हा विश्वास येथील प्रत्येक नागरिक व्यक्त करत आहे. विकासाची वाट धरू, एकजुटीने विजयी करू. आमदार सौ श्वेताताई महाले पाटील.